अनिलजी, एक बातमी माझ्या नजरेसमोर आली आज की अरुण गवळी डॅडी, तर त्यांनी काहीतरी जेलमधनं काही दिवसांसाठी त्या कैद्यांना एक फर्लो म्हणून हे मिळते, म्हणजे सुट्टी मिळते आणि त्यांना एक आठवडाभर दहा दिवस ती अशी सुट्टी मिळून ते घरी जाऊ शकतात.
हो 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 पंधरा घरी जाऊ.
तर त्यांनी नुकतीच एक फर्लो ती मागितली होती जेल अथॉरिटीजकडे आणि आधी त्यांना मिळाली चार पाच वेळेला, पण ह्या वेळेला मात्र सरकारने ती फर्लो त्यांची नाकारली आणि त्यामुळे अरुण गवळी चिडलेत अशी ती.
हो, ते हायकोर्टात पण गेले की माझी हक्काची रजा आहे, ती मला देत नाही, तर मला देण्यात यावी म्हणून ते आज हायकोर्टात पण गेले.
अच्छा, हक्काची रजा आहे, हा देत नाही. तर हे काय नेमकं प्रकरण आहे?
असं कसं आहे ना की आता निवडणुकीच्या वातावरणामध्ये अरुण गवळी हा राजकारणामध्ये ऍक्टिव्ह आहे, त्याचा स्वतःचा एक पक्ष पण होता, त्याचे उमेदवार पण निवडून आले, तो स्वतः पण आमदार म्हणून निवडून आला होता, त्याची मुलगी पण आली होती, ती कॉर्पोरेटर पण झाली होती आणि यांनीच कधी तिला जवळ केलं कधी लांब केलं वगैरे वगैरे चाललं होतं.
हो, अखिल भारतीय सेना,
त्यानंतर एक काळ असा होता की पण तो बाळासाहेबांचा काळ होता की ज्या वेळेला दाऊद तुमचा म्हणजे मुसलमानांचा, तर अरुण गवळी आमचा हिंदूंचा, त्याला म्हणजे हिंदू हृदय सम्राटांनी त्यालाही काहीतरी काय हिंदू काहीतरी म्हणू आपण एक रक्षक, हा हिंदू धर्म रक्षक, वा वा, तर तसं वगैरे.
अरुण आमचा रक्षक म्हणा,
म्हणजे आता बिश्नोई जो आहे त्या लेव्हलवर त्याला हे केला होता लॉरेन्स बिश्नोई सारखं.
हो,
तर त्याच्यामध्ये मला जी माहिती मिळाली ती अशी आहे की तो वरळी मतदारसंघात सचिन अहिर त्याचा भाचा आहे आणि सचिन अहिर हा आता खूप क्लोज आहे याला, आदित्य आदित्यला तर फारच क्लोज आहे, आदित्य बरोबर जवळजवळ तो सतत असतो.
उद्धव ठाकरेंना फारच क्लोज आहे, काय असतं. हो,
तर त्यामुळे अरुण गवळी जर बाहेर असेल आणि त्यांनी जर आदेश दिला तर आदित्यला खूप मदत होईल.
हम्म,
आणि मग हा उभा आहे ना शिंदे शिवसेनेचा आपला मुरली देवराचा मुलगा मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडे उभा आहे.
हो, संदेश
संदीपचं एवढी यांना परवा नाही भाजपवाल्यांना किंवा यांना, आणि गृहखातं यांच्याकडे आहे, पण मग तो याला नडेल शिंदे शिवसेनेच्या याला, म्हणून त्यांनी ती नाकारली अशी माझी माहिती आहे.
बर,
म्हणजे राजकारण आहे याच्या मागे, नाहीतर पूर्वी दिलेली आहे त्याला.
हां,
पण अरुण गवळी गंमत अशी आहे की आता सध्या राजकारणातून निवृत्त आहे, तसा ऍक्टिव्ह नाही.
नाही नाही पण जरी फर्लोवरती बाहेर येतात तर त्यांच्यावर काही रिस्ट्रिक्शन्स असतात.
नाही नाही सर, ते कसं आता नवाब मलिक फिरतोय की सगळीकडे, तो तो आलाय कशावरून?
बरं बरं, नाही त्याला बेल मिळाली प्रकृतीच्या कारणामुळे.
प्र अरे पण प्रकृतीच्या कारणावरून मिळाले, मग तू झोपून राहा ना.
हां, तसे तर भुजबळ पण आहेत की ते प्रकृतीच्या कारणानेच त्यांना बेल मिळाली होती.
नाही, त्यांना रेग्युलर बेल मिळाला.
नाही नाही, प्रकृतीच्या कारणाने दिली त्यांना, अगदी एकशे एक टक्के.
Are you sure? Check चेक कर चेक कर ह्यांना प्रकृतीच्या कारणामुळे मिळालाय का काय?
म्हणजे
नाही मग त्यांनाही तसं मिळालं असेल तर ते जे काय मंत्री बिंत्री म्हणून काम करले की त्यांनी.
इनफॅक्ट म्हणून तर मध्ये निवडणूक मागची लढले, त्याच्यानंतर मंत्री झाले, तर त्यावेळेला लोक तेच म्हणत होते की कोर्टाकडे पिटिशन कोणीतरी केली की यांचा रद्द करा बेल, कारण की त्यांची तब्येत बरी नाही हे अशा कारणाने जर का दिली असेल त्यांना, तर मग हे तर काय सगळीकडे फिरतात, सगळी कामं करतायत.
सर आज तुम्हाला सांगतो की लेटेस्ट बातमी तुम्ही म्हणता त्याला पूरक अशी आहे की आज ईडीनी हायकोर्टात धाव घेतली आहे का, ते ईडी कोर्ट काय असेल त्याच्यामध्ये, की नवाब मलिक त्यांना मिळालेल्या जामिनाचा हेल्थ ग्राउंडवरच्या दुरुपयोग करून सगळीकडे टुणटुणीत फिरतायत, त्यांचा जामीन रद्द, निवडणूक लढतायत, जामीन रद्द करावा.
हां, आणि निवडणूक लढतायत.
आता त्यात परत गोची अशी आहे की मलिकांना जर महायुतीचा पाठिंबा असता आणि फक्त अजितदादांचा नसता तर ईडी गेली असती का?
बर, नसती गेली.
हा, म्हणजे सगळं राजकारण आहे. पण हा
मेडिकल टर्म्सवरती सगळं मेडिकल टर्म्सवरतीच बेल मिळाली भुजबळ.
भुजबळांना
हो,
मग मलिकची त्यांची केस काही वेगळी नाही.
नाही आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.